का सोडावी माझी निष्ठा? काय होईल ते होईल, मी सांगितलं, पण मी पवार साहेबांना सोडणार नाही म्हणजे नाही. तुमचे आमचे सर्वांचे लाडके या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आपल्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय टोपे साहेब, आदरणीय देशमुख साहेब, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर बंधू भगिनी, पत्रकार आणि माझ्या तरुण मित्रांनो, माझ्या माहितीनं पवार साहेब या पाच कंदील चौकात 15 वर्षांनी आलेले असावं. 15 वर्षांनी ही सभा होत आहे आपली. तुमचा आमचा अभिमान आहे. आज पवार साहेबांनी परत एकदा संसद रत्न डॉक्टर अमोल कोल्हे साहेब यांना उमेदवारी दिली. मागच्या वेळेला तुम्ही आशीर्वाद दिले, आज परत पवार साहेबांनी त्यांना उमेदवारी दिलेली आहे. आणि कुणीतरी विरोधक म्हणतोय ते इकडे गेले नाही तिकडे गेले नाही, त्याच्यापेक्षा त्यांची निष्ठा महत्वाची आहे पवार साहेबांच्या बरोबरची. ज्यांना ज्यांना काय काय दिलं ते कुठे गेले तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आपला कारखाना ज्या वेळेला यंदा कर्ज पाहिजे होतं त्यावेळेला आपल्या कारखान्याचं जून जुलै महिन्यामध्ये NPA खातं नव्हतं आणि याच्या साक्षीला आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय पवार साहेब आहेत की आपल्या कारखान्याचं खातं जुलै महिन्यामध्ये NPA नसताना अडवलं गेलं आणि सांगतात आम्ही काय केलं. त्या मधल्या काळामध्ये एवढे प्रयत्न केले, मी असल, कारखान्याचा चेअरमन ऋषिराज पवार असल, मी पवार साहेबांच्याकडे कमीत कमी 20 वेळाला गेलो, पण पवार साहेबांनी सतत मदत करण्याचा प्रयत्न केला. फक्त ती फाईल सरकारी दरबारी गेल्याच्या नंतर तिथं अडवली गेली, पण कधी पवार साहेबांनी आम्हाला नाउमेद होऊन दिलं नाही, जयंत पाटील साहेबांनी आम्हाला नाउमेद होऊन दिलं नाही की अरे ह्याला कर्ज दिलं पाहिजे. बँकेचे चेअरमन असतील, MD असतील, त्यांना साहेबांनी बोलून घेतलं, सगळ्यांना सांगितलं, पण गाडं का नडलं हो? का नडलं? कशामुळे नडलं आपलं? हा, आपण पवार साहेबांच्याकडं असल्यामुळं आपल्याला फाईल आपली थांबली गेली. मी सांगतोय माझ्या कॉलेजच्या जीवनापासून 1976 पासून इथं साक्षीला काकासाहेब पलांडे, त्यावेळेला मी इथले कॉलेजची निवडणूक लढवली. मला फार कळत नव्हतं, मी एक पॅम्पलेट काढलं, एका बाजूला जयंत पाटील साहेब पवार साहेबांचा फोटो होता आणि आम्ही निवडणूक लढवली, सगळे पुढारी विरोधात होते, पण त्यावेळेला माझ्या कॉलेजच्या मुलामुलींनी मला निवडून दिलं ते पवार साहेबांच्या फोटोवरती. ही किमया आज तागायत चालू आहे. मी नेहमी सांगतो की राजकारणात काय मिळवायचंय ते आमदारपद अमुक तमुक सगळं मिळवलेलं आहे. मी माझी निष्ठा का सोडायची? का सोडावी माझी निष्ठा?
काय होईल ते होईल मी सांगितलं, पण मी पवार साहेबांना सोडणार नाही म्हणजे नाही. आज कोल्हे साहेब, आम्ही निष्ठेने राहिलो. आम्हाला मुंबईला बोलून घेतलं, कोल्हे साहेब साक्षीला आहे त्यावेळेला. आम्हाला वाटलं पक्ष एकत्र होता 2 जुलैला, त्याचा साक्षीदार मी आहे. जयंत पाटील साहेब आपण नव्हता, आमच्या ज्याच्यावर सह्या घेतल्या त्या कागदाशी झाकली, विश्वासाने माणूस सही करतो, त्या स्टॅम्प पेपरवर नोटरीवरती उभ्या आडव्या सगळ्या सह्या मी केल्यात, अशोक पवारांनी केल्या. आणि ज्या वेळेला बाहेर आल्यावरती आमदार दिलीप मोहितेंनी मला विचारलं, अरे तू सह्या कशावर केल्या माहिती आहे का? मी सांगितलं, साहेब ज्या वेळेला पक्ष आपला एक आहे, नेतृत्व त्यांच्याकडे, कशावर का सही घ्यायना. आणि त्याच्यानंतर अर्ध्या तासाने मला आणि कोल्हे साहेबांना कळलं की काय गडबड चालू आहे. त्या घाईत आम्हाला बसून आम्ही त्या राजभवनावरती गेलो. राजभवनावरती गेल्यावरती मी चौथी शपथ झाल्यावर उठलो नाही. कोल्हे साहेब आपण साक्षीला आहे, त्या ठिकाणी CCTV आहे. 9 शपथविधी झाल्यावरती तिथून उठलो मी आणि कोल्हे साहेब. परत गेलो का कोल्हे साहेब आपण? 9 जणांच्या शपथविधी झाल्यावर आम्हाला समजलं नाही काय चाललंय गोंधळ. तिथून आम्ही बाहेर पडलो. ती आजपर्यंत त्या सरकारच्या एकाही माणसाकडे मी गेलेलो नाही, मी प्रामाणिक राहिलोय. शेवटी ही जनता ठरवणार आहे, ही जनता ठरवणार आहे. अरे देशमुख साहेबांच्या सारख्यावरती एका चांगल्या माणसावरती अन्याय केला आपण. कितीतरी असे सांगता येतील की त्यांच्यावरती अन्याय केला. साहेब या ठिकाणी शिरूरचा विकास करत असताना या नगरीचे माजी नगराध्यक्ष आदरणीय प्रकाश शेठ धारीवाल यांच्या सहकार्यातनं खूप मोठी प्रगती शिरूर शहरामध्ये केली. मग ST stand असेल, तहसील ऑफिस असेल, BDO office असेल, DYSP office असेल, किंवा कोर्टाची 5 मजली इमारत असेल, किंवा मेन रस्ता कॉन्क्रीटचा असेल, असे अनेक विविध विषय प्रकाश शेठ आणि मी मिळून त्या ठिकाणी केले. हे करत असताना डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांचं मोठं योगदान आहे. ज्या वेळेला Wagholi to Shirur traffic jam व्हायचं, मी कोल्हे साहेबांना म्हणलं काहीतरी केलं पाहिजे. कोल्हे साहेबांनी विषय मांडला आणि जवळपास 9-9.5 हजार कोटीचे दुमजली फ्लायओव्हर वाघोलीपासून ते शिरूरपर्यंत मंजूर केला तो कोल्हे साहेबांनी. बैलगाड्याच्या स्पर्धा असतील, त्या ठिकाणी संसदेमध्ये मांडले गेलेले विषय असतील. अरे मला सांगा, समोरचा उमेदवार कधी कांद्या विषयावरती बोललाय का? कधी दूध विषयावर बोललाय का? आज काय कांद्याची परिस्थिती आहे? साहेब कृषी मंत्री होते तरी साहेब.
झालं. आज दुधाला 23-22 रुपये बाजार आहे. रोहित दादा त्याबद्दल सांगतील. अरे 10 वर्षापूर्वी जादा बाजार होता, 30-32 रुपये बाजार होता. कुठली महागाई कमी झाली तरी तुम्ही हे करताय. दुसरा हवेलीचा यशवंत साखर कारखाना पवार साहेबांनी चालू करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. त्यावेळेला 3 अधिकारी नेमले गेले, बोर्ड ऑफ डायरेक्टर, हे कागदावरती आहे आणि 3 डायरेक्टर नेमून ते सुरू झालं होतं, पण सरकार गेलं, त्यामुळे यशवंत साखर कारखाना चालू करण्याचा त्या ठिकाणी राहिला. या ठिकाणी पवार साहेबांच्या माध्यमातून खूप मोठी मदत होती. चास कमानचं पाणी आलं, 44 हेक्टर जमीन जयंत पाटील साहेब, टोपे साहेब, महाराष्ट्रामध्ये 1 नंबरचा तालुका बागायती झाला आपला, 85% तालुका बागायती आहे. कशाला म्हणतात 1 लाख एकर क्षेत्राला पाणी दिलं साहेबांनी. अरे MIDCच्या अगोदर काय होती परिस्थिती रांजणगाव गणपतीची, काय होती सणसवाडीची? MIDC आल्यावरती सगळं चित्र बदललं, बाजारपेठेला त्या ठिकाणी कितीतरी महत्व आलं. हवेली तालुक्यामध्ये इथं आमचे शिवदास उबाळे बसल्यात. पवार साहेबांमुळे बघा शेतकऱ्याला किती फायदा झाला. पवार साहेब ज्या वेळेला केंद्रात होते, मनमोहन सिंग पंतप्रधान होते, पवार साहेब त्या कमिटीचे चेअरमन होते. एखाद्या शेतकऱ्याची जमीन सरकारी कामकाजासाठी गेली तर रेडी रेकनरच्या 5 पट पैसे देण्याचा कायदा केवळ पवार साहेबांनी केला, दुसरा कोणी केला नाही. हे आपल्याला बऱ्याच लोकांना माहिती नाही. आज हवेली तालुक्यात एका एका गुंठ्याला 60 लाख रुपये, 70 लाख रुपये जे मिळतात ते केवळ पवार साहेबांच्यामुळे मिळतात, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. पवार साहेबांच्या काळात गहू जगामध्ये भारत देश 2 नंबरचा निर्यातीचा झाला, 1 नंबरचा तांदळाचा झाला. असे कितीतरी चांगले विषय, कारण वेळेचं बंधन आहे. पवार साहेबांची कामं सांगायची म्हटल्यावरती सांगू शकत नाही एवढ्या मोठ्या प्रमाणात पवार साहेबांचे आशीर्वाद मिळाले, कामं मिळाली. आणि त्यामुळं कधी काळी इथं पलांडे काकाला माहिती, 72 साली काका आपले किती लोक रोजगार हमीवर कामाला जात होती? 70,000 लोक साहेब रोजगार हमी योजनेवरती 72 साली जात होती. आज एक जातो का हो आपला? एक जात असेल तर सांगा साहेब. 42 गावं डिलिमिटेशन मध्ये शिरूर तालुक्याची आंबेगावमध्ये गेल्यात, पण 42 गावचं पण मतदान कुठं कमी पडणार नाही. ते पण गावची मतदान जोरातपणे आपल्याला करतील, केवळ आपल्याकडे बघून. मी असेल, कोल्हे साहेब असतील, तुम्ही आमच्यावरती पवार साहेबांच्यामुळे प्रेम करता. मला एकाने म्हटलं, अरे तुझा आत्मा पवार साहेब आहे का? म्हणलं काय झालं? अरे दुसरं कोणी तुला काही सापडत नाही का? मी म्हणलं माझा आत्मा पवार साहेब म्हणजे पवार साहेबाचे, दुसरा कोणी नाही.
त्यामुळं या ठिकाणी मी आपल्या सगळ्याला विनंती करेल की डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांच्या सारखा एक चांगला उमेदवार पवार साहेबांनी दिला आणि त्या उमेदवाराला मागच्यापेक्षा जास्त साहेब, मागच्या वेळेला लीड कोल्हे साहेबांना जुन्नरचं होतं, 2 नंबरचं लीड शिरूर तालुक्याने दिलंय, शिरूर हवेलीने दिलंय आणि 3 नंबरचं देवदत्तजी तुम्ही दिलंय. आम्ही 2 नंबरचं लीड दिलं तरी मंत्रीपद तुम्हालाच, 15-15 वर्ष तुम्हाला मंत्रीपद, आम्ही 2 नंबरचं लीड दिलं तरी. त्यामुळं आता लीड हे तर मोठ्या प्रमाणात देणारे जयंत पाटील साहेबांना काही शब्द देत असतो. या वेळेला लीड आपण सगळ्यांना विनंती करतो, मागच्या वेळेला 26,000 होतं, ते लीड आपल्याला सगळ्याला मिळून 52,000 होण्याचे, 52. आपण घरोघरी जा, विनंती करा, लोकांना सांगा अन्याय काय झाला हे तुम्हाला सांगण्याची आता गरज नाही, तुम्हाला सगळ्याला माहिती. म्हणून पवार साहेबांची जी निशाणी, जी कोल्हे साहेब असतील इतर उमेदवाराला मिळालेली, काय निशाणी हो आपली? जरा मोठ्याने बोला, कोणती निशाणी? तुतारी वाजवणारा माणूस, त्याच्या समोरचं बटन दाबून आपलं पवित्र मत डॉक्टर अमोल कोल्हे साहेबासारख्या एका हुशार माणसाला द्या अशी विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.